नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, महाराष्ट्रामध्ये काल शेवटच्या टप्प्यातली निवडणुका झालेली आहेत. मुंबईमधल्या 6 जागा होत्या, जे राज्यात अखेरचा टप्पा मुंबई, ठाणे आणि नाशिकमधील 13 मतदारसंघामध्ये आज सोमवारी मतदान होत आहे. गेल्या वेळी भाजप सेना युतीने या सर्व जागा, म्हणजे 13च्या 13 जागा जिंकल्या होत्या. आता अलीकडं शिवसेनेमध्ये फूट पडलेली आहे. एकनाथ शिंदेचा पक्ष खरी शिवसेना आहे का उद्धव ठाकरेंचा खरी शिवसेना आहे, याची कसोटी या मुंबईमधल्या 6 जागांच्या निवडणुकांवर अवलंबून आहे. कारण या ठिकाणी कारण या लोकसभेमध्ये जो निवडून येईल तो पक्ष असेल पुढच्या विधानसभेला, अन्यथा तो पक्ष संपलेला असेल. अशी सगळी म्हणजे यांचं भवितव्य या जागांवर अवलंबून आहे. आणि म्हणून हा महाराष्ट्रातला जो शेवटचा टप्पा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. मतदान अतिशय संत गतीने झालेलं आहे असं म्हटलं गेलं. या सगळ्या मतदानामध्ये सुरुवातीला म्हणजे मुंबईमध्ये मतदान अतिशय वेगाने व्हायला पाहिजे, पण ते झालं नाही असंही देवेंद्र फडणवीसांनी मतदान संत गतीने होत आहे, त्याची गती वाढवावी म्हणून निर्वाचन आयोगाला विनंती केल्याचं बोललेलं आहे. उद्धव ठाकरेंनीही तशी पत्रकार परिषद घेऊन तक्रार केली. संध्याकाळी 6च्या नंतर जेवढे मतदारमध्ये येतील त्यांचं पहाटे 5 पर्यंत कमी पण सगळ्यांचं मतदान होऊ द्या असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण मुंबईमध्ये 5 पर्यंत 48% मतदान झालंय अशी नोंद झाल्याची आपल्याला पाहायला मिळते. पण शिवसेनेमध्ये फूट पडल्याच्या नंतरचं ही निवडणूक असल्यामुळं या निवडणुकीवर सगळ्या देशातल्या, सगळ्या महाराष्ट्रातल्या लोकांचं लक्ष लागून राहिलेलं आहे की काय होईल. म्हणजे शिवसेनेतील फुटीनंतरचं हे इलेक्शन आहे. ठाणे दक्षिण मुंबई मतदारसंघाच्या खासदारांनी ठाकरे गटाला साथ दिली, महायुतीला 11 तर शिवसेना ठाकरे गटापुढे 2 मतदारसंघ कायम राखण्याचं आव्हान असेल. मुंबई ठाणे पट्ट्यातील 10 मतदारसंघामध्ये युतीची महायुतीची कसोटी आहे. वायव्य मुंबई शिवसेनेच्या ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर आणि शिंदे गटाचे रवींद्र वायकर या 2 शिवसैनिकांमध्ये चुरशीची लढत होत आहे. गैरव्यवहाराच्या आरोपावरून दोन्ही उमेदवारांची ईडीकडून चौकशी झालेली आहे. गजाआड होण्यापासून वाचण्यासाठी आपण शिंदे गटात प्रवेश केला हे विधान वायकर यांच्या अंगाशी आले. मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करायचे आहे या एकाच मुद्द्यावर भाजपची वायकर यांची मदार अवलंबून आहे. वायकर यांना लोक मतदार साथ द्यावीत अशी त्यांनी अपील करत आहेत. मराठी, उत्तर भारतीय, मुस्लिम, गुजराती असा संमिश्र हा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात 17,35,000 मतदार आहेत.
तर यामध्ये मताची विभागणी कशी होईल, मुस्लिम वोट बँक उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे म्हणून कशा प्रमाणामध्ये मतदान करेल, ह्या सगळ्या गोष्टीचा परिणाम या निवडणुकीमध्ये अवलंबून आहे. तसंच ईशान्य मुंबईमध्ये मुलुंड ते शिवाजीनगर मानखुर्द दरम्यान पसरलेल्या ईशान्य मुंबई मतदारसंघात भाजपचे मिहीर कोटेचा आणि शिवसेनेचे ठाकरे गटाचे संजय दिना पाटील या दोघांमध्ये चुरशीची लढत पाहायला मिळत आहे. दोन्हीही पक्षांनी ही जागा प्रतिष्ठेची केल्याने आणि कोटेचा यांच्या प्रचारात पंतप्रधान मोदींनी रोड शो आयोजित केल्यामुळं या भागामध्ये सगळे गुजराती मतदार सकाळच्या गर्दीमध्ये सकाळी लवकर त्यांनी मतदान करून घेतलेलं आहे असंही बोललं गेलेलं आहे. आणि या मतदारसंघामध्ये पोलचीट वाटण्यासाठी उद्धव ठाकरेंना रोखल्याचा त्यांनी आरोप केलेला आहे. म्हणजे भाषावाद आणि हा जो वाद आहे तो जेवढा टोकाचा झाला तर मुंबई कोणाची हा प्रश्न निर्माण होतो आणि असं होणं हे फार चांगलं नाही, पण हे झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. भाजपसाठी ही जागा अनन्यसाधारण महत्त्वाची ठरलेली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या 3 सभा या मतदारसंघामध्ये झालेल्या आहेत. या मतदारसंघात 16,36,000 मतदार असून त्यामध्ये सर्वाधिक 7,60,000 मराठी, खालोखाल 2,40,000 मतदार मुस्लिम, तर गुजराती मारवाडी 2 लाख मतदार आहेत. हिंदी भाषिक मतदारांची संख्या ही 1.75 लाखाच्या आसपास आहे. कोटेचा यांची सारी मदार गुजराती, मारवाडी आणि उत्तर भारतीयांवर अवलंबून आहे. मुलुंड घाटकोपरमधील मतदारांवर त्याची मदार अवलंबून आहे. तर संजय पाटील यांना शिवाजीनगर मानखुर्दमधील मतदारांचा कसा प्रतिसाद मिळतो, मराठी भाषिक मतदार कशा पद्धतीने मतदान करतात यावर त्यांचं यश अपयश अवलंबून आहे. धारावी प्रकल्पबाधितांचे मुलुंडमधील पुनर्वसन हा मुद्दा देखील या प्रचारामध्ये चांगलाच गाजलेला आपल्याला पाहायला मिळालेला आहे. मराठी गुजराती वादाचा प्रकारही घडला. मुंबईत केवळ याच मतदारसंघात दोन बाजूच्या पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये वादावादी वा समोरासमोर येण्याचे प्रकार घडलेले आहेत आणि म्हणून हा मतदारसंघ अतिशय अतितटीचा म्हणून ओळखला जातो आहे. त्यानंतरचा मतदारसंघ आहे उत्तर मध्य मुंबई. काँग्रेसचे वर्षा गायकवाड आणि भाजपचे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांच्यात लढत होत आहे. या ठिकाणी प्रमोद महाजनांची मुलगी पूनम महाजन ही 2 वेळेस निवडून आलेली होती, खासदार होती, पण तिचं तिकीट काटून उज्ज्वल निकमला ते तिकीट दिलेलं आहे. देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की त्यांचं तिकीट काटलेलं नाही, त्यांना विधानसभेला काही लोकसभेची विधानसभेला काही लोकसभेच्या लोकांना विधान परिषदेवर पाठवायचं आहे आणि म्हणून पूनम महाजनचं तिकीट कापलं नाही, ते विधानसभेला येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. पाहू आपण ते काय होते ते. पण उज्ज्वल निकम यांच्या उमेदवारीने मुंबईतील दहशतवादी हल्ला कसाब हेमंत करकरे यांचा मृत्यू हे सारे विषय प्रचाराच्या केंद्रस्थानी होते. विमानतळाच्या आसपासच्या झोपडपट्ट्यांचा प्रश्न हा मतदारसंघातील महत्त्वाचा प्रश्न आहे. काँग्रेससाठी ही जागा प्रतिष्ठेची आहे. 17 लाखापेक्षा अधिक मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. दक्षिण मुंबई शिवसेना ठाकरे गटाचे अरविंद सावंत आणि शिवसेना शिंदे गटाची यामिनी जाधव यांच्यामध्ये लढत होत आहे. सावंत हे गेली 10 वर्ष या मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत आहेत. यंदा भाजपची साथ त्यांना नाही. उच्चभ्रू आणि कनिष्ठ असे दोन्हीही वर्गातील मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. केंद्र सरकारच्या जमिनीवरील झोपड्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अनेक वर्ष रखडलेला आहे. प्रचारात हा महत्त्वाचा मुद्दा ठरलेला आहे. यामिनी जाधव यांच्या वादग्रस्त पार्श्वभूमीवर ठाकरे गटाने त्यांना लक्ष्य केले होते. सुमारे 15,50,000 मतदार या मतदारसंघामध्ये आहेत. दक्षिण मध्य मुंबई यानंतरचा मतदारसंघ येतो. शिवसेना शिंदे गटाचे विद्यमान खासदार राहुल शेवाळे, ज्यांचं नाव अधिक चर्चेमध्ये पूर्ण महाराष्ट्राला परिचित आहे, आणि शिवसेना ठाकरे गटाचे अनिल देसाई यांच्यात लढत होत आहे. धाराशिवचे पुनर्वसन हा प्रश्न या मतदारसंघातील प्रचाराच्या केंद्रस्थानी होता. याशिवाय झोपडपट्टीच्या पुनर्वसनाचा विषयही तापला होता. शिवसेनेची स्थापना झालेल्या दादर आणि पक्षाचे मुख्यालय शिवसेना भवन या मतदारसंघात असल्याने ठाकरे गटाची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. मुंबईतील 6 पैकी सर्वात कमी 14,75,000 मतदार या मतदारसंघामध्ये आहेत आणि या मतदारसंघावरच खरी शिवसेना कोणाची हे ठरणार आहे आणि म्हणून मुंबईच्या या निवडणुका अत्यंत महत्त्वाच्या आहेत. यानंतरचा मतदारसंघ आहे उत्तर मुंबई. भाजपसाठी मुंबईतील सर्वात सुरक्षित मानल्या जाणाऱ्या या मतदारसंघातून केंद्रीय मंत्री पियुष गोयल हे निवडणूक लढवित आहेत. त्यांच्या विरोधामध्ये काँग्रेसचे स्थानिक नेते भूषण पाटील यांना उमेदवारी दिलेली असून त्यांनी कमी वेळ उपलब्ध होऊनही चांगला प्रचार केलेला आहे. स्थानिक विरुद्ध उपरा उमेदवार असा वाद निर्माण करण्यात आला असून हाय प्रोफाईल नेता हा सामान्यांचे प्रश्न सोडवू शकणार नाही अशा पद्धतीचा प्रचार या भागात झालेला आहे. झोपडपट्टी आणि मोडकळीस आलेल्या इमारतीच्या पुनर्विकास, परिसरात अति विशेष विशेष उपचार म्हणजे सुपर स्पेशालिटी रुग्णालयाचा अभाव, शिक्षण, आरोग्य, वाहतूक कोंडी, उपनगरी प्रवासांच्या समस्या, कोकणवासियांच्या अडचणी असे विविध प्रश्न प्रचारामध्ये मांडण्यात आलेली आहेत. उत्तर मुंबईला उत्तम मुंबई करण्याचे आश्वासन पियुष गोयल यांनी दिलेले आहे. या मतदारसंघामध्ये एकूण 18 लाख मतदार आहेत. तर पियुष गोयल हे यशस्वी ठरतील, कारण पियुष गोयलला हा मतदारसंघ सुरक्षित आहे म्हणून मोदींनी त्यांना तिथं उतरवलेला आहे आणि म्हणून या 6 जागांपैकी ही जागा भाजपकडे जाईल असं निश्चितपणे म्हणता येते. पण प्रत्यक्षात काय होतं हे 4 तारखेला समजणार आहे. त्यानंतर आहे दिंडोरी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासदार पुत्र डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये या मतदारसंघात ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात लढत होत आहे. शिवसेनेत झालेल्या फुटीचा सर्वात मोठा परिणाम या मतदारसंघात पाहायला मिळतो. भाजपच्या स्थानिक नेत्यांची असलेली नाराजी व मतदारसंघ सुरुवातीला चर्चेत आला, त्यामुळे श्रीकांत यांच्या विरोधामध्ये तुल्यबळ उमेदवार उतरून या नाराजीचे ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल असा अंदाज सुरुवातीला बांधला जात. मात्र दरेकर हे आव्हान कितपत पेलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघात सुमारे 21 लाख मतदार आहेत हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्यानंतरचं मतदारसंघ पालघर. पालघरमध्ये बऱ्यापैकी मतदान झालेलं आहे. मुंबईच्या तुलनेमध्ये अधिक मतदान पालघरमध्ये झालेलं आहे. शहरी आणि ग्रामीण आदिवासी असा संमिश्र मतदारसंघ असलेल्या या मतदारसंघामध्ये भाजप, शिवसेना, उद्धव गट आणि बहुजन विकास आघाडी अशी तिहेरी लढत आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या भारती कामडी, बहुजन विकास आघाडीचे राजेश पाटील आणि भाजपचे हेमंत सावरा अशी तिरंगी लढत या ठिकाणी होते आहे. डहाणू तलासरी पट्ट्यात मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाची हक्काची मते आहेत. या मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाने यंदा शिवसेना ठाकरे गटाला पाठिंबा दिलेला आहे. या मतदारसंघामध्ये सुमारे 21 लाख मतदार आहेत. आता राहिला शेवटचा ठाणे. ठाणे मुंबई मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे खासदार पुत्र श्रीकांत शिंदे यांच्या विरोधामध्ये या मतदारसंघामध्ये ठाकरे गटाच्या वैशाली दरेकर यांच्यात लढत होत आहे. शिवसेनेत झालेल्या फुटीचा सर्वात मोठा परिणाम या मतदारसंघामध्ये पाहायला मिळतो आहे. भाजपच्या स्थानिक नेत्यांची असलेली नाराजीमुळे हा मतदारसंघ सुरुवातीला चर्चेत आला. त्यामुळे श्रीकांत यांच्या विरोधामध्ये तुल्यबळ उमेदवार उतरून या नाराजीचं ध्रुवीकरण करण्याचा प्रयत्न केला जाईल असा अंदाज बांधला गेला होता. पण मात्र हे दरेकर हे आव्हान कितपत पेलतील याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. या मतदारसंघामध्ये 21 लाख मतदार आहेत. त्यानंतर आहे भिवंडी. भिवंडीमध्ये केंद्रीय ऊर्जामंत्री कपिल पाटील यांना या मतदारसंघामध्ये भाजपने सलग तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. कुणबी, आगरी, मुस्लिम समाजाची मोठी मते या मतदारसंघामध्ये आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाने काँग्रेसकडून हिसकावून हा मतदारसंघ घेतलेला आहे. सुरेश मेहत्रे यांना उमेदवारी देण्यात आली असून शहापूर, भिवंडी ग्रामीण पट्ट्यात कार्यरत असलेले जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे अपक्ष रिंगणात आहेत. जातीय ध्रुवीकरण मोठ्या प्रमाणामध्ये करण्याचा प्रयत्न झालेला आहे या मतदारसंघामध्ये. या मतदारसंघात एकूण 21 लाख मतदार आहेत. भिवंडी हा मतदारसंघ एवढी पकड नाही राष्ट्रवादी शरद पवार गटाची, तरीही त्यांनी काँग्रेसकडून हा मतदारसंघ हिसकावून घेतलेला आहे. त्यानंतर धुळे, जो धुळ्यातली जी मतदारसंघ आहे त्यामध्ये महायुतीकडून भाजपचे सुभाष भामरे विरुद्ध महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे शोभा बचाव या दोन डॉक्टरांमधील प्रचार अगदी शेवटच्या दिवसापर्यंत रंगतदार ठरला. विशेष म्हणजे दोघांच्या उमेदवारीला प्रारंभी स्वपक्षांमधूनच विरोध होत होता. भामरे 10 वर्षे खासदार असताना एकही मोठा प्रकल्प मतदारसंघामध्ये त्यांना आणता आला नाही.
धुळे शहराचा पाणी प्रश्न, कृषी मालाला भाव नसणे या विषयावर महाविकास आघाडीकडून भर देण्यात आला. प्रत्युत्तरात भामरेकडून विकास कामापेक्षा मोदी मुद्द्यावरून मतदारांना आकर्षित करण्याचा प्रयत्न झाला. धुळे आणि मालेगाव शहरामध्ये MIM, समाजवादी पक्ष हे महाविकास आघाडीच्या पाठीशी राहिल्याने मताच्या ध्रुवीकरणासाठी भाजपकडून शेवटच्या दिवशी उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची मालेगाव येथे सभा घेण्यात आली. नाशिक आणि धुळे जिल्ह्यातील प्रत्येकी 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश असलेल्या लोकसभा मतदारसंघात भामरे हे धुळे जिल्ह्यातील तर बचाव या नाशिक जिल्ह्यातील असल्याने प्रादेशिक वादाची किनारही या लढतीस आहे. सुमारे 20 लाख मतदार या मतदारसंघामध्ये मतदानाचा हक्क बजाविणार आहेत. त्यानंतर नाशिक मतदारसंघ आहे. महायुतीकडून शिवसेना शिंदे गटाचे हेमंत गोडसे यांच्या विरोधामध्ये महाविकास आघाडीकडून ठाकरेचे राजाभाऊ वाजे यांच्यामध्ये मुख्य लढत आहे. अपक्ष शांतिगिरी महाराज यांची उमेदवारी ही समर्थकांकडून काढण्यात आलेल्या भव्य शोभायात्रांमुळे चर्चेत आली. महायुतीकडून उशिराने जाहीर झालेल्या उमेदवारीमुळे प्रारंभी प्रचारात गोडसे हे मागे असल्याचे चित्र अंतिम टप्प्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 4 वेळा केलेल्या नाशिक दौऱ्यामुळे काहीसे बदलले आहे असं बोलल्या जाते आहे. पण मित्रपक्षाचे अलिप्ततावादी धोरण, भुजबळ यांना उमेदवारी न मिळाल्याने ओबीसी समाजाची नाराजी ठळकपणे दिसून आली. गोडसे यांचा भाजपशी संबंधित शहरी मतदारांवर तर वाजे यांचा ग्रामीण मतदारांवर अधिक भर राहिलेला आहे. अपक्ष उमेदवार शांतिगिरी महाराज हे गोडसे आणि वाजे या दोघांच्या मतामध्ये वाटेकरी ठरण्याची चिन्हे आहेत आणि म्हणून या तिरंगी लढतीमध्ये कोणाला फायदा होतो आणि कोण निवडून येतो हे सांगता येत नाही, ते 4 तारखेला समजेल. मित्र हो, ही अत्यंत महत्त्वाची निवडणूक होती. यामध्ये कोण अधिक आघाडी घेईल हे 4 तारखेला समजणार आहे. आपल्याला काय वाटतंय, आपले काय मत आहे, आपण कॉमेंट करून विचारावं. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करावा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.